तुम्ही प्लीज गरम गरम असताना द्या लहान मुलांना, खूप छान आवडीने खा. हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार. मी आहे Poonam and welcome back to my channel. So मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे जे की लहान बाळांपासून मोठ्यांपर्यंत मॉर्निंगसाठी ब्रेकफास्टसाठी जे आपण चिला डोसा बनवतो ना, त्याच्या काही रेसिपीज आहेत त्या मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. त्याचबरोबर आपण वीकली प्लॅनिंग कसं करू शकतो जेणेकरून आपली काही गडबड होणार नाही हे मी तुम्हाला सांगत आहे. सो मी इथं हे ओट्स घेतलेले आहेत आणि हे ओट्स मी इथं भाजत आहे. ओट्स थोडे छान भाजून घेतले ना ते पटकन मिक्सरमध्ये पावडर होण्याला मदत होते. सो मी इथे हे ओट्स भाजत आहे. हे थोडेसे भाजून घ्यायचे आणि मग थंड करून घ्यायचे आणि मग मिक्सरमध्ये ह्याची बारीक अशी आपल्याला पावडर करून घ्यायची आहे. सो मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढत आहे आणि त्याचबरोबर ना मी रात्री मू मूग घातले होते भिजत, जेणेकरून आपल्याला वीकमध्ये बाळाला देता द्यायला यावं म्हणून. हे बघा ओट्स इथं थंड झालेले आहेत. आता याची मी ना बारीक पावडर करून घेते. इथं बघू शकता याची मी बारीक पावडर करून घेतलेली आहे. आता हे माझ्याकडे एक बरणी आहे, त्याच्यामध्ये ही मी काढून ठेवत आहे जेणेकरून विहानला कधीही इन्स्टंट मी ह्याचा चिला बनवून देऊ शकते. आता इथं मी हे बरणीमध्ये भरत आहे आणि थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये ना मी थोडीशी ही जी ओट्सची पावडर आहे ती ठेवणार आहे, कारण मला आता विहानसाठी ह्याचा छान असा डोसा बनवायचा आहे, तो पण पौष्टिक. हा डोसा ना खूप पौष्टिक आहे. त्याच्यामध्ये आपण काय करणार आहे, थोडे थोडेसे मुगाला ना मोड आलेले आहेत, मुगाचा मोडचा डोसा आपण हे बनवणार आहे. तो खूप हेल्दी आहे लहानांपासून मोठ्यांपर्यंत. इथं बघू शकता त्याच्यामध्ये थोडीशी मोडची पावडर ठेवली होती आणि हे मी रात्री भिजवलेले मूग आहेत, त्याला थोडे थोडेसे अगदीच मोड आलेले आहेत. त्याच्यामध्ये मी थोडंसं आलं टाकले, तीन लसूणच्या पाकळ्या टाकल्यात व थोडीशी मिरची टाकली आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची. आणि ह्याच्यामध्ये ना आपण थोडंसं पाणी ॲड करून हे बारीक करून घ्यायचं. मी अगोदर तसंच एकदा मिक्सरला हे फिरवून घेते. आता ह्यामध्ये काय करायचं, आपल्याला गरजेनुसार थोडं थोडं पाणी घालून हे बारीक ह्याचं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. जास्तही पाणी घालू नका, नाहीतर मिश्रण थोडं पातळ झालं की मग त्याचा डोसा व्यवस्थित येणार नाही. तर आवश्यकतेनुसार घ्यायचं. आता इथं बघू शकता मी हे छान बारीक करून घेतलेलं आहे मिक्सरला. तर ह्या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आता ते थोडंसं पंधरा मिनटं साईडला ठेवायचं रेस्ट होण्यासाठी. आता त्याच पॅनमध्ये मी काय करत आहे, तर वीकली मला विहानमध्ये मध्ये संध्याकाळच्या टायमिंगला किंवा मॉर्निंगच्या टायमिंगला मी कधी शिरा कधी उपीट असं बनवून देते. त्यामुळे मग मी त्या आठवड्यासाठी त्याचा रवा भाजून घेतलेला आहे. तेवढ्या वेळामध्ये हे मिश्रण साईडला ठेवलं होतं. ह्या बॅटरमध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मी इथं चवीनुसार थोडंसं मीठ टाकलं आणि छान हे सगळं एकजीव करून घ्यायचं.
आता तुमच्याकडे कोणताही एक तवा असेल, चपातीचा असेल किंवा डोसाचा तवा असेल, ज्यामध्ये तुम्ही सतत तेलाचे काही प्रकार बनवत असता, म्हणजे पोळी बनवणे म्हणा किंवा आणखी काय म्हणा, ते घ्यायचं. त्यावर पटकन हे डोसा किंवा जे आपलं चिला आहे तो उचलला जातो. हा माझ्याकडे डोसाचा तवा आहे, तो छान आहे, पटकन उचलला जातो. आता हे बॅटर घालण्या अगोदर छान मिक्स करून घ्यायचं. मी डोस्याच्या तव्याला छान तेल लावलेलं आहे आणि त्यावर हे बॅटर सैल हाताने फक्त आपल्याला वरच्यावर सगळीकडे पसरून घ्यायचं आहे. त्याला कुठेही जोर लावू नका, नाहीतर मग ते तव्याला फार चिकटून जातं. आता हे मी सैल हाताने सगळीकडे बॅटर हे पसरून घेत आहे. आणि हा डोसा ना मलाच खूप प्रचंड आवडतो आणि हे नेहमी लक्षात ठेवा, हा डोसा केल्या केल्या ना गरम गरमच खायचं, त्यामुळे खूप छान लागतो हा. आपण इव्हन आपण खात असेल तर आपण चटणी बरोबर वगैरे खायचं, खूप छान लागतो. आणि हा डोसा किंवा चिला परतताना तुम्ही बिलकुलही घाई गडबड करू नका, नाहीतर मग तो तुटला जाऊ शकतो. चांगलं भाजू द्या त्याला, मगच परता. इथं बघा मी छान तो भाजल्यानंतरच परत आहे परतवत आहे. तुम्ही आता वरतून बघू शकता तो किती छान भाजलेला आहे बघा. हे बघा खरपूस भाजलेला आहे, त्यामुळे तो बिलकुलही तव्याला चिकट चिकटला नाही आहे. असं दोन्ही साईडनं तुम्ही छान भाजून घ्या. हा तर
मी तुम्हाला थोडंसं इथं जवळून दाखवते किती सॉफ्ट आणि छान होतं हे बघा. आणि इथं विहान, विहानची नजर फक्त हे इथं. हां मी देते तुला, देते, हां थांब देते. बस बस इथं, हां घे, छोटे छोटे तुकडे करून देते मी तुला खायला. भात असं नाही घ्यायचं, मी इथं देते ना तुला छोटे छोटे तुकडे करून. हां घे, स्वतः नको घेऊ पिल्लू, मी देते तुला. आणि त्याला हे छोटे छोटे असे बारीक बारीक तुकडे करून मी देते, म्हणजे तो स्वतः स्वतः खाईल. हे घे, खा खा, हा सरळ बसून खा.
ते विहानला थोडं थोडंसं बारीक बारीक करून दिलंय, तो खातोय. छान आहे का? छान आहे? नाही नाही कसं आहे? नाही छान नाही, आवडलं नाही तुला? झोपेतून उठलायस म्हणून आवडलं नसेल. ए विहान, खरंच आवडलं नाही का रे पिल्लू तुला? बा छान आहे की. विहान तिथलं ताट घेऊन इथं येऊन घेऊन बसलेला आहे खात. <laughs> आणि हे बघा इथे सगळं सांडलेलं आहे आणि इथे येऊन बसलेला आहे. आणि कधी कधी ना अशी खूप म्हणजे त्यांच्यावर दया येते. मला भांडी घासायची होती म्हणून मी त्याला इथं बसून गेली होती किचनमध्ये भांडी घासण्यासाठी, तर बिचारा तिथून ताट घेऊन इथे येऊन बसलेला आहे, जेणेकरून मी त्याला किचनमधून दिसावे म्हणून.
असं कधी कधी नको वाटतं.
मी आता पालक आणि मोड आलेले मूग आहेत हे. हे बघा, मी घरीच मोड काढलेले आहे त्याच्याने खूप छान मोड आलेले आहेत. तर ह्याचा मी डोसा बनवणार आहे. सगळ्यात अगोदर इथं मी पालक ना स्वच्छ धुवून घेतलेला आहे. पाण्या पालकमध्ये सॉरी पाण्यामध्ये मीठ थोडंसं टाकायचं आणि एक दहा मिनटं ठेवून द्यायचं आणि मग स्वच्छ धुवून घ्यायचं. पालक खूप छान स्वच्छ धुतला जातो मिठाच्या पाण्यामध्ये. सगळ्यात अगोदर स्वच्छ धुतलेला पालक मी तळाला घालत आहे. इथं मिक्सरमध्ये हे सगळं बारीक करून घ्यायचं आपल्याला. त्यानंतर इथं स्वच्छ धुवून मी मोड आलेले मूग घेत आहे. आता ह्यामध्ये बघा मी दोन लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, थोडंसं आलं आणि दोन छोटे छोटे मिरचीचे काप घेतलेले आहेत. हे छान आपल्याला मिक्सरला थोडं थोडं पाणी टाकून बारीक करून घ्यायचं आहे. आता इथं पाहू शकता हे मी असं बारीक करून घेतलेलं आहे. आता हे मी या बाउलमध्ये काढून घेते. आता ह्याच भांड्यात मी काय करत आहे, थोडंसं इथं नाचणी आणि तांदूळचं पीठ मिक्स आहे, हे थोडंसं मी घेत आहे, कारण फक्त असंच काढायला गेलं तर डोसा तो उचलणार नाही, मोडेल, त्याला व्यवस्थित यायला. त्याच्यासाठी मग आपण तांदळाचं पीठ यूज करू शकतो किंवा मग आपलं बेसनचं पीठ यूज करू शकतो. आता माझ्याकडे तांदळाचं पीठ नाही होतं म्हणून मग मी हे बे नाचणीचं पीठ आहे, नाचणी आणि याच्यामध्ये तांदूळ मिक्स दोन्ही आहे, त्यामुळे काय होईल डोसा छान येईल, पण म्हणून मग मी ते हे पीठ घेतलेलं आहे. आता काय करायचं, याच्यामध्ये अगदीच थोडंसं पाणी टाकायचं आणि हे मिक्सरला फक्त थोडंसं फिरवून घ्यायचं. तो हे बघा इथं मी मिक्सरला थोडंसं फिरवून घेतलेलं आहे, या कन्सिस्टन्सीमध्ये होतं. हे आता मी ते राहिलेल्या मिश्रणमध्ये काढून घेते. हे छान असं मिक्स करून घ्यायचं आणि अशीच कन्सिस्टन्सी ठेवायची, याच्यामध्ये जास्त पातळ किंवा जास्त घट्ट नाही करायचं, नाहीतर मग डोसा व्यवस्थित उचलला जात नाही. इथं मी चवीनुसार थोडंसं मीठ टाकत आहे. मिनटं हे साईडला बॅटर ठेवून द्यायचं, म्हणजे छान रेस्ट झा होतं. जोपर्यंत चांगला भाजत नाही तोपर्यंत परतायचं नाही, नाहीतर मग तो मोडू शकतो. इथं मी चांगला भाजल्यानंतरच हा परतला आहे. मुगाचा आणि पालकचा डोसा तयार आहे. खूप छान लागतो हा टेस्टला.
इथे मी हे बेसनचं पीठ घेत आहे बेसनचं चिला करण्यासाठी. तर जेवढं आवश्यक आहे तेवढं मी घेते. आणि हे पीठ ना मी घरीच दळून आणलेलं आहे. याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ आहे, थोडंसं तांदूळ बारीक म्हणजे भाजून बारीक केलेले आहेत, थोडीशी हळद टाकत आहे, चवीनुसार मीठ आणि अगदीच थोडंसं लाल तिखट टाकत आहे मी याच्यामध्ये, कारण मग मी याच्यामध्ये मिरची नाही टाकत आहे. बेसनच्या चिलामध्ये लाल तिखट असेल तरच छान लागतं. हो, आणि इथं बारीक कट केलेला कांदा घालत आहे. अगदीच बारीक कट करून कांदा घेऊ शकता तुम्ही. आणि त्यानंतर मग मी इथे ही कोथिंबीर सगळं छान मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडं पाणी टाकून हे मिश्रणाचं बनवून घ्यायचं, जसं की आपण आपल्यासाठी काढतो सेम तशीच काढायची आहे. सो हे असं मी एवढं पातळ बनवून घेतलेलं आहे. इथे तवा गरम झालेला आहे, तर थोडंसं तेल टाकून घेते मी. त्यावर थोडंसं मी ताट ठेवते म्हणजे छान भाजलं जातं. सो हे बघा, एक साईडने किती छान भाजली आहे बघा, आणि वरतून पण बघू शकता ताट झाकल्यामुळे ते वरतून पण छान भाजली जाते. सो इथं मी परतले आहे बघा, किती छान भाजते नाही काय, खायलाही टेस्ट लागते. नवीन काहीतरी मुलांना आपण दिल्यासारखं होतं हे, असं काही चेंज करून देत राहिलं तर. आता हे मी दोन्ही साईडनं थोडंसं छान भाजून घेते. सो ही बघा, इथं पण ही बेसनचा चिला असं तयार आहे. टेस्टला तरी खूपच छान लागतो हा. हे बघा, हा बघू शकता असं बनवलेलं आहे मी. टेस्टला खूप छान आहे आणि मुलं आवडीनं खातात पण. सो मी आता एक अंड घेतलेलं आहे. सो इथं अंड्याचं ऑमलेट बनवणार आहे मी. हे बघा, फेटून घेते.
थोडीशी हळद टाकत आहे, चवीनुसार मीठ आणि अगदीच थोडंसं मी लाल तिखट टाकत आहे, फक्त त्याला थोडीशी चव येण्यासाठी. सगळं मिक्स करून घेते. अगदी थोडं थोडं टाकायचं आहे आपल्याला. वर थोडंसं तेल टाकून भाजलेला कांदा घातला आहे. असं केल्याने काय होतं ना, ऑमलेट खूप टेस्टी पण लागतं आणि त्याच्यामध्ये कच्चा कच्चा कांदा नाही लागत खाताना, त्यामुळे मग मी असं करते. आणि याच्यात मी थोडीशी बारीक कट केलेली कोथिंबीर टाकते. याचं ऑमलेट काढून घेते मी आता. तो हे बघा, ते मस्त ऑमलेटही तयार आहे. सो इथे हे ऑमलेटही तयार आहे असं मस्त, आणि त्यालाही खूप आवडलेलं आहे. मी कधी कधी उकडलेलं अंडे देते, त्याच्यातलं फक्त येल्लो देत नाही, बाकीचं व्हाईट साईडचं देते, तेही तो खूप आवडीनं खातो. सो मी आता बनवणार आहे ओट्सचा चिला. जी ही जी पावडर आहे मी ओट्स भाजून बनवून ठेवलेली आहे, तुम्ही बघितलं जसं स्टार्टिंगला व्हिडिओमध्ये. तर दोन स्पून घेते मी आता, केवढंसं लागणार आहे त्याला. आणि याच्यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करते, मध्ये लागेल तेवढं थोडं थोडंसं पाणी ॲड करायचं आणि याचं मिश्रण बनवून घ्यायचं. थोडीशी हळद टाकत आहे, चवीनुसार मीठ. इथं मी मिरची नाही टाकत आहे, थोडंसंच लाल तिखट टाकत आहे. बारीक कट केलेला कांदा, टोमॅटो टाकला बारीक कट केलेला, किसलेलं थोडंसं गाजर टाकले मी इथं, बारीक केलेली कोथिंबीर. हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं. सो हे मिश्रण तयार आहे. आता हे पाच दहा मिनटं ठेवलं तरी चालतं साईडला. गॅसवर हा डोस्याचा तवा ठेवला आहे गरम होण्यासाठी. याच्यात मी इथे बघा काढून घेते. ह्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, गाजर टाकल्यामुळे थोडंसं मी ह्या पातळ नाही करत आहे, जाडसरच ठेवत आहे. ह्यावर थोडंसं मी ताट झाकत आहे, त्यामुळे काय होईल तो छान आतून शिजून येईल.
हे बघू शकता असं. तर मी थोडंसं परतून, आणि जे मी तेल घातलं होतं ते बघा सगळं साईडला मध्ये काहीच नाही राहत तव्याच्या. छान भाजून घ्यायचं. सो हे बघा दोन्ही साईडनं छान भाजलं आणि तेल जे होतं ते सगळं साईडलाच होतं, मध्ये काहीच नाही. तुम्ही यालाही बघू शकता, बिलकुलही तेल नाही आहे. नाहीतर तुम्ही म्हणाल लहान बाळाला एवढं ऑइली कसं देते, ते फक्त तव्याला चिकटू नये म्हणून मी तेल घातलं होतं, त्यांनी सगळं साईडला जातं. तर इथं बघू शकता एवढं सॉफ्ट आणि छान लागतो ना टेस्टला, इव्हन लहानांपासून मोठ्यांपर्यंत खातील इतका हा टेस्टी लागतो.
सो आता जस्ट विहान झोपून उठलेला आहे, त्याला फ्रेश वगैरे केलं, थोडंसं भरवलं आणि त्याचं सगळं आवरलेलं आहे, कारण थोडंसं बाहेर जायचं आहे म्हणून. आणि तुम्ही ह्या सगळ्या रेसिपी पाहिलात का आणि तुम्हाला ह्या आवडल्या का? आणखी जर तुम्हाला कोण कोणत्या रेसिपी हव्या असतील तर तुम्ही मला प्लीज कमेंट करा, मी तशा त्या बनवून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करेन. सो मी माझ्या लास्ट ब्लॉगमध्ये रवा आणि नाचणीचे ह्या दोन्हीही जे आपण इन्स्टंट डोसा बनवतो हे मी दाखवलं होतं, तर त्या मी ह्या ब्लॉगमध्ये नाही ॲड केलेल्या आहेत. जर कोणी बघितलं नसेल तर तुम्ही माझा रिसेंटली जो लास्ट ब्लॉग होता त्यामध्ये बघू शकता. खूप छान आहेत लहान मुलांना देण्यासाठी गरम, आणि मेन म्हणजे ना सगळ्या रेसिपी तुम्ही प्लीज गरम गरम असताना द्या लहान मुलांना, खूप छान आवडीने खातात. आणि आता थोडीशी माझी दाढ बघा इथं सुजलेली आहे, त्यामुळे मग मध्ये मी दोन तीन दिवस काही बनवलं नव्हतं, कारण ॲक्च्युली मला बोलायलाही जमत नव्हतं, एवढं सुजलं होतं. आता थोडंसं कमी होत आलेलं आहे, म्हटलं चला आज ब्लॉग बनवूच. आणि आता जायचं आहे बाहेर. आणि तुम्ही जी लास्टवाली रेसिपी बघितली ना म्हणजे ओट्सची, ती खूप छान होती, इव्हन आपणही खाऊ शकतो एवढी छान होते. मला सगळ्यात मोस्ट म्हणजे मुगाचा डोसा आणि ओट्सची ह्या दोन्ही खूप आवडतात प्रचंड. जे डाएटवाले असतात किंवा सकाळच्या मॉर्निंगच्या घाई गडबडीच्या टायमिंगला बाकीचा कोणता नाश्ता नको असेल ना, तर ह्या ऑप्शनला आपण करू शकतो, खूप छान लागतात. आणि आता इथं विहान कुरकुर करतोय, त्याला असं वाटतंय की मी चालली आहे कुठेतरी बाहेर त्याला सोडून, तर असं काही नाही आहे बाळा, मी तुला घेऊन जाणार आहे. आणि हे बघा इथं रडतोय. आता ज्यांना कोणाला प्रश्न असेल ना, विहान बिलकुल रडतच नाही, नुसता स्माईल करत असतो, तर तो निव्वळ गैरसमज आहे. विहान ही खूप रडतो बघा, आणि ते पण खोटं खोटं रडतो. <laughs> हा जाऊ की जाऊ, जाते मी, बाय बाय, तू नको माझ्या बरोबर, जाते मी, बाय बाय बाय. नाही नाही घेऊन जाणार आहे, बाय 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 कर मला. आणि एक हातातलं तिथं बेडच्या खालती कुठेतरी टाकले त्यांना, मला आता ते संध्याकाळी येऊन शोधावं लागणार आहे. आणखी काही रेसिपी आहेत त्या मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करेन, जसा मला टाईम भेटेल तसा तसा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि जर कोणी नवीन असेल, ज्यांनी माझ्या ब्लॉगला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज करा, म्हणजे मला थोडंसं आणखी वेगवेगळे ब्लॉग तुमच्यापर्यंत पोहोचवेन मी. आणि I hope तुम्हाला माझा आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.